Into her eyes, I see paradise.
तो गाइस इधर राडा हो गया पेट्रोल पंप पे. हॅलो एव्हरीवन, कशात सगळे? तर आज अ, थोडा कामानिमित्त बाहेर चाललोय, Ambernath ला चाललोय. तर अ, एक छोटंसं काम आहे, अ, उल्हासनगरला पण जायचं आहे तिथून. तर पहिले मी उल्हासनगरला जाणार आहे, तिथून Ambernath ला जाणार आहे. सो मी आत्ता निघालेलो आहे. तुम्हाला वायफरचा आवाज इरिटेट करत असेल थोडा. तर आत्ता मी panvel वरनं निघालेलो आहे. आज मी इको गाडी घेऊन चाललोय. तर चला माझ्यासोबत. ट्रॅफिक लागले गाईज इकडे. आपण आता इथून ना एक शॉर्टकट आहे जो आता तुम्ही अं, जर सर्कलवरनं सरळ येत असाल तर सरळ न येता स्टील मार्केट रोडनी जो आतला रोड आहे, हे तुम्ही तिकडे ज्या गाड्या पार्किंग झाल्यात ना त्या रोडनी या आणि तिथून सरळ जा, म्हणजे तुम्हाला जो सिग्नल लागतो तो सिग्नल पण ना लागणार. अर्धा तास झाला गाईज, अजून आहे तिथंच आहे. एवढी ट्रॅफिक लागले, गाडी हालायलाच तयार नाही. मी तुम्हाला दाख अजून आहे त्याच लोकेशनला आहे. आता आपण ट्रॅफिक मधनं निघालेलो आहे गाईज आणि रस्ता असा आलेला आहे पूर्ण. तर बघूया कुठपत आपल्याला ट्रॅफिक लागते, कारण पाऊस पडते, सांगता नाही येणार ट्रॅफिकचं आपल्याला. तर आपण मी तुम्हाला मगाशी लाईव्ह आलतो, तर मी लाईव्ह मध्ये तुम्हाला सांगितलं मी Ambernath ला चाललोय. Ambernath ला माझा एक फ्रेंड आहे गणेश म्हणून, तर मी त्याकडे चाललोय.
When I look into her eyes, I see paradise.
Ambernath च्या दिशेने निघालेलो आहे आणि इथे रस्त्यात एक काहीतरी ऍक्सिडेंट झालाय वाटतं.
सो आपण Ambernath मध्ये आलेलो आहे. सो गाईज, ही ती साईड आहे. या साईडला मी या साईडवरती मी जॉब करायचो, जॉबसाठी यायचो. Ambernath ला आलेलो आहे आणि ज्या साईडवरती मी गेले दीड वर्ष कंटिन्यू येत होतो ती साईड माझ्या मागे आहे. ही जी तुम्ही बघताय पूर्ण जवळजवळ बावीस टावर येते. अं, काम चालू आहे, काम अजून कंप्लीट झालेलं नाही. <clears throat> आत्ताशी फक्त दहा ते बारा टावर उभे राहिलेत. सो अजून बरेच अजून दहा बारा टावर उभे राहायचे. खूप मोठी साईट आहे. आणि आज आपण इक्को गाडी घेऊन आलो, इक्को. गाईज, गण्या भाऊला फोन केलाय. गण्या भाऊ बोलतो येतोय, तो इथे जॉबला आहे. तो जो फ्लॅटची जी फायनल डिलिव्हरी असते तो काम त्याच्याकडे आहे. सो फ्लॅटमध्ये कोणतं काम बाकी राहिलं आहे नाही राहिलं तो ते सर्व तो बघत असतो. आणि जेव्हा पूर्ण फ्लॅट रेडी होतो तेव्हा कस्टमरला तो फ्लॅट तो डिलिव्हरी करतो. त्याची वाट बघतोय, त्याला फोन केलाय. तोपर्यंत मी थोडा चालत चालत पुढं आलोय. बघूया किती वेळ लागतो त्याला यायला. आपले यजमान आलेले आहेत गणेश शेठ. गण्या वाय कैसा गण्या, कसं वाटतंय ब्लॉग मध्ये येऊन?
हाय गाईज. अरे एक नंबर भावा, खूप दिवसांनी भेटला तू.
आणि आपलं काम कसं चालू आहे?
काम तर बाबा म्हात्रेला विचारलं असतं सांगेल.
बऱ्याच
म्हात्रेच्या आठवणी ते कामाच्या काम कामाचं नाव काढलं की.
बऱ्याच दिवसांनी आलोय गाईज. आलो उल्हासनगरला एक काम होता तो केला आणि गण्या शेठला भेटायला आलो.
हा.
मग गण्या बाकी काय?
चार तीन चार वर्षानंतर आला असशील ना तू इथे?
नाही, एक वर्षाने भेटतोय आपण.
नाही नाही, पण इथे साईट वरती आता खूप वर्ष.
हा साईडवर आले असेल, दोन दोन वर्षांनी आले असेल साईडवर.
हा, दोन वर्ष झालेच.
मस्त वाटतंय.
अरे एक नंबर, फिलिंग बेटर यार.
सो गाईज, ही आमची साईड
निसर्ग ग्रीन, Ambernath चा टॉप प्रोजेक्ट.
निसर्ग ग्रीन. खूप भारी वाटते, बऱ्याच दिवसांनी आलोय.
तुला वेगळं फील येत असेल ना हे ते इथे एका वेळेस मी काम करत होतो.
अरे सम अरे समजतच नाही कुठं ऑफिस होता आपला.
आणि हा,
मी गाडी पार्किंग केली आणि तेच विचार करते, अरे बोललो ऑफिस इथं होता आपला का पुढं होता, बोललो काय.
अरे फुल गार्डन बनवलं ऑफिसच्या ठिकाणी आपण. आणि हा रोड बघितला नवीन बनवला मस्त.
अरे बघ, हा तो पण बघितला. आणि ते एस टी बी प्लॅन चालू आहे ना आता, जु आपला जुना ऑफिस होता तो.
हा हा हो हा हो, तिथं तिथं बनवलं ना आपण, चेंजेस केला.
भारी वाटतं. म्हणजे मी आतमध्ये नाही मुद्दामून नाही आलं ना तर.
तुला आठवतं आपण चार नंबर बिल्डिंग तिसऱ्या चौथ्या माळ्यावर जाऊन बसून दोघं मस्त टाइमपास करत असायचो.
<laughs> मग बाकी
वैभवने आपला व्हिडिओ शूटिंग सोडून वायरिंगचं पण काम शिकलेलं आहे तो. स्विच बोर्ड कसे लावायचे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह केबल कसं टाकायचं.
ते पहिलं ते पहिल्यापासून येत होता.
बाय.
गाइस, अभी हम निसर्ग ग्रीन क्रॉस करने वाले हैं. आपको निसर्ग ग्रीन का नज़ारा दिखाते हैं वैभव सेठ के साथ.
मराठी बोल, मराठी आपला चॅनल.
मराठी चॅनल आहे, सवय झाली ना रे हिंदीमध्ये यांच्याशी बोलायची. हा आपला वैभव ड्राईव्ह करतोय आणि इथून आपले निसर्ग टावर आलेले आहेत.
आडवा ठेव, टावर नको दाखवू.
टावर तर मेन आहे.
नाही म्हणजे व्लॉगिंगला आडवा बरा पडतो.
ओके ओके आणि हा पहिला रस्ता एकदम खड्डे बिड्डे होते, आता कॉन्क्रीट केलेला आहे.
असतो ना तुला.
आणि हा बँकेट हॉल. आता मेन गेट दाखवत आहे तुम्हाला, मेन गेटची एंट्री.
गण्या आज आपल्याला Ambernath गाईड करतोय. आमचीच आमचीच सोसायटी आम्हाला गाईड करून दाखवतोय.
<laughs> निसर्ग नाव भारी वाटतं आणि मस्त केलंय आम्ही.
तो गण्या चाललेला आहे. बाय बाय, भेटू. सो गाईज, गण्या शेठ गेलेले आहे तिथून. फायनली गाईज, गणेशला टाटा बाय बाय केलाय आणि गणेश पुन्हा साईडवर गेलेला आहे. आपण घरच्या दिशेने निघालेलो आहोत. सो मस्त वाटलं इकडे येऊन. अं, मध्येच कॉल आला, त्यामुळे रेकॉर्डिंग स्टॉप केली. तर आता घरच्या दिशेने निघालेलो आहे. सो या दोन आपण चेअर घेतल्या, गिफ्ट दिले मित्रांनी. हा मित्र आहे. सी एन जी फिल करायला आलोय. सी एन जी डालेंगे अभी, सी एन जी डालेंगे अब. तो गाइस, इधर राडा हो गया पेट्रोल पंप पे. तो इधर सी एन जी डलवाने का काम चालू है गाइस. सी एन जी टाकत आहे. इथून डायरेक्ट तुम्हाला मी घरीच भेटतो. तो खूप दमलोय, तर डायरेक्ट घरीच भेटतो. गाईज, फायनली घरी आलेलो आहे. घरी येऊन मस्त फ्रेश झालो. माझ्यासोबत आपले चेअर पण आलेले आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, बाय बाय.